आता सध्या सोशल मीडियावरती व्हायरल असलेल्या म्हणजे शिवणीताई आपल्या समोर आहेत आणि वारीमध्ये सर्वजणांनी ताईंचा व्हिडिओ पाहिलेलाच तर ते आपल्याला पुन्हा एकदा ती गवळ म्हणून दाखवणार शिवने नमस्कार चलू

एका एक जनार्दनी तुला जो कमी जाते एका जनार्दनी तुला जो कमी जाते जो का देते पाणी घेऊन जो कमी देते पाणी घेऊन रडू नको बाळा अरे मी अरे पाण्याचे पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन आय ते धन्यवाद